आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
नेवासा तालुक्यातील श्रीक्षेत्र शनिशिंगणापूर येथील श्री शनेश्वर देवस्थान विश्वस्त व्यवस्थेवरती प्रशासक म्हणून अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांची बावीस सप्टेंबर रोजी नियुक्ती करण्याचा शासन निर्णय झालाय. श्री शनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाच्या व्यवस्थापनाखाली असताना देवस्थानच्या प्रशासनामध्ये विविध प्रकारची अनियमितता, बनावट ॲप संदर्भामधील घोटाळा, आर्थिक व्यवहार आणि भ्रष्टाचार, देवस्थानमधील हिंदू आणि मुस्लिम धर्मीय कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झालेली वैमनस्यपूर्ण परिस्थिती यावरनं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याच्या घटना शासनाच्या निदर्शनास आलेल्या आहेत आणि अशा गंभीर बाबींमुळे देवस्थानच्या कार्यप्रणालीबाबत सर्वसामान्य भाविकांमध्ये अस्वस्थता आणि रोष निर्माण होऊन देवस्थानवरील त्यांचा विश्वास हा डळमळीत झालाय. श्री शनेश्वर देवस्थान विश्वस्त व्यवस्था अधिनियम दोन हजार अठरा दिनांक बावीस सप्टेंबरपासून लागू करण्यात आलाय. समिती गठीत होईपर्यंत देवस्थानचा कारभार सुरळीत, शिस्तबद्ध आणि पारदर्शकपणे चालवणे तसेच भाविकांना आवश्यक सेवा सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक असल्यानं देवस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या व्यवस्थापनासाठी तात्पुरत्या स्वरूपात प्रशासक नेमण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या विधी आणि न्याय विभागानं घेतलाय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.